डंबेल्स बिम्बेल्स आपटून बिपटून इलाच नाही ना कोणाच्या. ते जिम करू होते माका ना बघावला नाही तर म्हटलं हेच बॉडी बनवणार, म्हटलं चीट फूड केलूया म्हटलं आज. एका पेढे देतोय
गाडी बघूक न येणार आहे आणि तरी पण आम्ही ह्यांका पेढे देताव.
न येणार हो. ए पार्टीला सांगते का तिथं ऐकलं गाडी बघ.
गाडी बघू गेली नाही पण व्हिडिओ बघित असतो.
<laughs> आता काय म्हणताय मॅडम, नाश्ता करायचा आहे का तुम्हाला?
काय बोला आता? होय होय.
मला वाटलं आज उपास बिपास काय ठेवायचं आहे का आपल्याला?
नाही उपास कसे? बाबू शाळेत गेलो असतो तर मग मी करते सकाळचा नाश्ता. पण आज गाडी घेतल्यामुळे सतत आम्ही दोन दिवस काय ना काय बाहेरच खात आहोत. तर रात्री मी भाकरीने केलेलं.
हा? आधी म्हटला देवदर्शनाच्या आधी पोटोबा करूया काय <laughs> आधी पोटोबा.
आधी फोटो पाहू ना.
तर आपण हिला हॉटेल प्रपंचमध्ये नाश्ता करू. तर बघूया आता काय घेता होते. आहेच बसूया ना, सगळे बसूया. हे जे माणूस आहेत ना आमचे व्हिडिओ बघित असतात ना सारखे, गर्दी असता म्हणून आमका दाखवूक गावत नाही, पण आज कसं जरा कमी गर्दी आहे म्हणून आम्ही दाखवता.
पण नेहमी कशी गर्दी असते म्हणून आज शूटिंग
मग काय करा, एक मेदू हो आपलो मसाला डोसा घेवा आणि काय घेऊया?
तुमका होय, माका तर मसाला डोसा हवा.
माका पण मसाला डोसाच घेऊ, दोन मसाला डोसा करा. हा मॅडम काय दिसताय सारखा मोबाईल असा आपोआप इकडे येतोय असा
हे मोबाईल
चेहरो. हम्म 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 हम्म. तर श्रावणी कळतो मसाला डोसा म्हणून मी पण म्हटलं मसाला डोसाच मागूया, कारण माझ्या एक मन.
पहिले ना मी कुर्मापुरीच खायचे हय इल्यावर कुर्मापुरी
आणि आता आमचो एक खास मित्र येता श्रावणी, तेका मी फक्त सांग हेचो भाव हा माझो मित्र कम मेवनो कम सगळा, पण जिम करी होतो.
लई तेलकट. हा माझो भाव हा तो
तेका सांगितलंय फक्त नाश्ता करू, लगेच जिम हैच्याही टाकून येते, हातातले डंबेल्स थंयच टाकले ना आणि धावत येतात. आता बघूया इलो की दाखवते तुमका.
दिसत नाही आता.
डंबेल्स बिम्बेल्स आपटून बिपटून इलाच नाही ना कोणाच्या. ते जिम करी होते माका ना बघावला नाही तर म्हटलं हेच बॉडी बनवणार, म्हटलं चीट फूड केलूया म्हटलं आज.
त्यांना गरज आहे गरज आहे.
आता तळलेला देवा सगळा. ह्याच्या गो तारामोरी मीठ मुंबरीक जोडणारा जो ब्रिज आहे त्या ब्रिजवर
ब्रिज हा जो आमचा म्हणजे देवगडचा निसर्ग सौंदर्य वाढवणारो ब्रिज, भारी एकदम.
बघा अकडी मस्त. आज दिवसभर मळबीज मळबीजाच वातावरण.
ह्यो ब्रिज झालो ना तेव्हा आमका एवढो आनंद झालो, काय तुमका शब्द सांगू शकत नाही.
नाही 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 मस्त.
ह्यो ब्रिज झालो तेव्हा खूप आनंद झालो.
म्हणजे कुणकेश्वर आमका एवढा जवळ झाला ना,
म्हणजे तसा आमका थंय ना पण चौदा आमका पण चौदा.
थंय ना आम आमका तेवढाच पडता, पण देवगडवाल्यांका जवळ झाला. आमका तकडना पण चौदा आणि अकडना पण चौदा.
कम्प्युटरचा काय दिलं की नाही तर आपण काय समजत नाही बाबू.
तर आता बघा तुमका अजूनही मस्तपैकी दाखवू शकताय, कारण विंडो आपली म्हणजे विंडो म्हणते ही समोरची ग्लास ती खूप मोठी असा, त्याच्यामुळे तुमका एक्सप्लोअर करू. आणि लवकरच कुठेतरी आपण ट्रिप काढूच. काय का मॅडम घाबरतात ट्रिप का? मग मी निलय की मग त्यांका आणि काही काही नेतय ना म्हणून ती
एवढंच नाही आता.
आता आधी पहिले आम्ही एका जातला.
आता मी बजेट वाढवणार आमचं.
ह्या दाखवले पहिल्याच व्हिडिओ थंय तुझ्यासाठी पहिला ती गाडी घेवच्या आधी ता घेतला म्हणून.
सारखं सारखं मेकअप करूच लागता ना गेलो बिलो तर.
तर चला जाऊया खंय खंय जाता खंय खंयच्या खंयच्या देवळात.
आपण गावाक चाललो तो.
<clears throat> आता आमचो जो गावाचो म्हणजे मी कातवनचो आहे मेन म्हणजे मूळ आमचा कातवन गाव, तसा आमचा खुडी आहे पण आम्ही आता कातवनात राहता, मूळ घर आमचा कातवनात. आता तुम्ही थंय पाराकडे आमचा महापुरुष असा ना तर ह्या देव जातोय.
आमचा महापुरुष, आमचो महापुरुष असतात.
आणि आमचा सुरू आमचा सुरू हुत्ता
एक तास सुरू,
एक तास सुरू. आता एक पिक्चर काढणार आम्ही, एक तास सुरू.
एक तास सुरू. पण मस्त वाटायचा. एक टुरिस्ट पॉइंट होतो, लांब लांबसून लोक यायची, ती इकडे थांबायची, जोक बिक मजा वाटायची.
मस्त वाटायचा. होय होय
जाऊ दे, पण
जाऊन दे,
त्यांची जमीन त्यांनी विकल्यानी, काय काय जणांनी आपलो फायदो करून घेतल्यानी कमेंट करून आमका, काय काय जणांनी आम्ही काय शॉर्ट केला म्हणून जाडे बिडे कोण कोण होते त्यांनी बदनामी करूक बघल्यानी, पण आमका काहीच फरक पडलो ना त्याचो.
त्याच्यात आपण काय बोलू शकत नाही, बदनामी करू बघले नाही. मित्रांनो एक ना देवगडचो जाडो हा म्हणजे तेका ना असा दुसऱ्याचा बघवत नाही चांगला हो.
म्हणजे आमच्या कशा हात धुवून पाठी लागलो
आणि आम्ही कोणाच्या अध्यात मध्यात नसता, म्हणजे बोलूचो विषय काय, आम्ही कोणाच्या अध्यात मध्यात नाही ना. मग तो काय म्हणता हा देवगडची बदनामी करतात. म्हणजे एक विषय काय माहिती आहे, त्या पेट्रोल पंपाच्या पाणी भरता बघा, तर त्याच्यावर ना व्हिडिओ केलेला आम्ही आणि तो व्हिडिओ गेली चार वर्ष आम्ही सलग करता. तेव्हा ह्यो खंय मेलेलो काय माहीत नाही आणि ह्या वर्षी तो उपाटलो म्हणता स्वतः रील करूक लागलो ना, त्याका वाटता म्हणजे देवगड मी ह्यो मोठो मी देवगड स्वतःच्या नावावरच करून घेतला असं वाटतं.
ना. आता दोन वर्ष तो स्वतः रील करूक लागलो ना, म्हणजे मीच देवगड वचो कोण मोठो
पण म्हटला उगाच तरी म्हटला आम्ही जर तुझ्या वार्तेत नाही ना तर पडू नको वार्तेत.
नाही. आम्ही आणि कसा माहितीये, आमच्याकडे सबूत होत त्याच्या, तो जो आमची बदनामी करताना ते आमच्याकडे सबूत असत.
होय
आणि वेळ इली ना आता याच्या पुढे
तर त्याका जाड्याक मी आज एवढंच सांगतोय, फुटाच्या आधी शांत हो, उगाच तरी कोणाच्या पण ना वार्तेत पडूचा नसता.
आमका त्रास देऊक जाऊ नको, कारण आम्ही तुझा कायच वाईट केला नाही हो ना.
कारण तुझा आम्ही कधीच कोणाच्या समोर किंवा नाही ह्या नाही, पण तू काय काय खय काय जाऊन काय काय बोलतस ना तर सगळा माहिती आहे. त्याच्यामुळे अजून सावर स्वतः, नाही तर.
आणि जे कोणा कोणाक लावतस ना कमेंट करूक तुझ्या ग्रुप मधल्यांका, त्यांका पण उत्तर आम्ही बरोबर देऊ शकता.
पण हे कसे माहिती आहे, हे लहान पोरांचे खेळ कमेंटमध्ये हा करणार ता करणार, हिंमत आता तोंडावर येऊन बोल ना कमेंट का.
आणि आम्ही कमेंट आम्ही विचारित पण नाही, नको ते कमेंट करतात त्यांका, जे चांगले कमेंट करतात ना त्यांकाच आम्ही
एवढा तुझ्या मनात हा ना, जेवढी तुझ्या मनात जळणूक भरली हा तर एवढी तुझ्यात हिंमत आता समोर येणे विचार नाही बाबा तुम्ही ह्या करताच माका डोळ्यात खुपता माझ्या माझे डोळे फोड.
काय समोर समोर येऊन विचारतलो.
एका जातास ना कुणकेश्वर का जातास तर तुमका हय मठ हा स्वामी समर्थांचो मठ असा, तो पण तुमका बघूक मिळात.
आता एक इकडे मठ हा स्वामी समर्थांचो.
आणि अकडी पूर्णपणे मस्त की समुद्राच्या बाजून जातास तुम्ही, त्याच्यामुळे नजारे तर भारीच आहेत. दर्शावनी
तर आपलं कुणकेश्वर मंदिर असा, पण आता आमका आम्ही थंय नाही जातो, आम्ही नंतर येऊ. आता आम्ही रामेश्वराक जाता मिठबावच्या. कारण स्वरला आम्ही शाळेत बसून इलो, तेका ताप येता, पण तेका पेढे वाटेसाठी जाऊचा होता म्हणून आम्ही खास पाठवला. तर चला पटापट जाऊन येऊया
मी कातवनात इला आता महापुरुषाकडे जाता, महापुरुषाकडे नारळ ठेवून मग नंतर पुढे जातला. खाली आधी देवीकडे जाऊचा, वरती जाऊन येऊया ना, येताना जाऊया मग.
ना, आधी आपण जाऊन येऊया. हम्म.
तर हे पेढे वगैरे ठेवूया. संजय काय रे हिला आम्ही महापुरुषाच्याच आहे आमच्या कातवनात.
दर मी देते शूटिंग करतोय तुझी आता. नारळ आणि अगरबत्ती घे. तर हे अगरबत्ती ठेवून घेऊ, लावून घेऊन दे. आणि नारळ ठेवला नाही आहे मी आणि पेढे ठेवला. चला नमस्कार करून घेऊया महापुरुषाच्या ठिकाणी. आणि हे बघा इकडे ना आता माळे लावलेले आहेत, तशी माळे बांधतात. आमच्या कोकणात काय असतं माहिती आहे? म्हणजे
आता आठ आठ आज आठवी माळ ना, आठ दिवस नवरात्रीचे.
बोलतोय ना मी, ह्यांका काय माहित पण नव्हता. जेवढे म्हणजे दिवस असतात, म्हणजे आता बघा पहिलो दिवस असतो एक माळ, दु-, दुसरो दिवस दुसरी माळ अशी बांधणार, म्हणजे दहा दिवस दहा माळे बांधणार. आणि दसऱ्या दिवशी मग आमच्याकडे हत्यारांची नी पूजा करतात.
तर ह्यो मित्रांनो आमचो महापुरुष एकमेका आमच्याकडे पूजा असता सार्वजनिक.
तर आम्ही काय नवीन केला तर आम्ही इकडे येत आहोत दर्शनाक,
होय. तर चला हाय ना जाऊया डायरेक्ट आता खय ना, आता डायरेक्ट जाऊया रामेश्वर मंदिरात जाऊया. चला थंय आणि दर्शन घेऊया.
तरी पण बोलणार.
चेंज झाला, आता आपण रामेश्वर का जाणार आहोत, तर आधी आपण खाली देवी आईचं दर्शन घेऊया. हय शिंदेवाडीत देवी बसवतात,
कातवांची देवी.
कातवांची देवी.
आता जाऊन येऊया फटाफट.
हय देवी असता खालच्या वाडीत. हय आता आपण पाया वगैरे पडतलाव आणि पाया पडून झाला की मग रामेश्वर मंदिराकडे जातलाव. तर मस्तपैकी देवीचं दर्शन घेऊया आणि है ना मग देवीचा आशीर्वाद घेऊन पुढे जाऊया. होय तर बघू शकतास देवी एकदम मस्त असं देवी हा, देवीचा रूप. आणि तुमका जर आठवत असत, जर कोणी तो आपलं शॉर्ट बघितलेलो असत ना, तर शॉर्टमध्ये ही जेव्हा देवी घेऊन येत होते तेव्हा आपण देवीचा पहिला दर्शन घेतलेला. कोणी ओटी वगैरे भरून घेता देवी आईची. डेकोरेशन बघू शकतास, मस्तपैकी बनवलेलं डेकोरेशन. जे जुन्या जुनी जी घरं असायची आपली त्या पद्धतीत केलेलं असं. हे बघा जुनी जाता, याका काय म्हणतात, हा हे बघा तुम्ही बघू शकतास. म्हणजे थीम मस्त केलेली आहे, अगदी जुनी घरं नाही हो आधीची.
कोळव्याची नांगर सांगा, नांगर तुका सगळी बाजू.
तर प्रसाद घेऊया त्या साईड का पण. हा बघूया थांबा.
शॉर्ट मध्ये गेला ह्या गेला.
वगैरे सगळं ठेवलेला, म्हणजे जी आपली जी जुनी घरं असतात ना त्या घराप्रमाणे केलेला असा, नांगर जाता वगैरे सगळा असा. चला <laughs> जुना घर नाही हो, पहिल्यातली. से आता आपण इलाव रामेश्वर मंदिराकडे. तर रामेश्वर मंदिरात जाऊया, नारळ वगैरे ठेवूया, गाराणा वगैरे घालूया मस्तपैकी आणि जाऊया. बाबू आधी शाळेत ना हा नो, कारण त्याका बरा नव्हता. तर म्हटलं आम्ही अकडनं जाऊन येतो आणि तवसर म्हटलं ह्या करूया आपण. तर श्रावणी नारळ आणि ओटी घेऊन येता. कोण आता स्वरला आणायला गेलेली, कारण त्याका जरा बरा नव्हता सकाळी. पेढे वाटूचे म्हणून तो गेलेलो, तर पेढे वाटून इलो. हा ह्या गाडीत तो पुढे बसत नाही, त्याला उघडून दे.
ठेवला ना फोन?
होय थांबा. हा मी सांगत होते आता व्हिडिओत, स्वर मधला सफारीमध्ये पुढे नाही बसत, कारण ह्या ना वरती
तो पाठीच बसतो.
पाठीचं बसतो. बाबू काय बरं आहे?
बघ तिथे जरा, नंतर डॉक्टरकडे घेऊन जाऊया.
हा बघ आधी. नाही नाही असं तुला अशक्तपणा वाटत नाही ना?
काय खाल्लं रे?
कुठे काय?
अक्षरा भेटलेला खाली, पेढो दिला.
एंड कर. हा गाडी बघलाय?
हा दाखवलं.
एंड कर.
चला व्हिडिओ कसं वाटलं तो नक्की सांगा. आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, कमेंट करा, कॉंग्रॅच्युलेशन करा आमका. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
जय सद्गुरू.
जय सद्गुरू.